नमस्कार, मी Suvarna Deshmukh एका मोठ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपल्याला बनवायचं आहे मस्त असं क्रिस्पी चिकन पॅटिस. मग चिकन पॅटिस बनवण्यासाठी मी आता काय काय वापरलं आहे किंवा कसं बनवलं आहे ही संपूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. बघा, पहिले मी इथे चिकनचा खिमा घेतलेला आहे. मी बोनलेस चिकन घेतलं आहे आणि एक अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलं आहे. आता चिकनच्या खिम्याला मी अर्ध असं लिंबू कापून ते चांगलं पिळून घेतलं आणि सर्व असं मिक्स करून घेते आणि याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. सर्व मिक्स केला. आता दहा ते पंधरा मिनटानंतर आपण काय करूया, आता भाजी रेडी करूया की जे आपल्याला त्याचे पॅटीस बनवायचे आहेत. बघा, मी एक टोप ठेवलं, त्याच्यात थोडंसंच तेल घालायचं आहे, जास्त तेल नाही घालायचं आहे, नाहीतर आपले जे आपण पॅटीस बनवणार ते असे नरम होणार. मग त्याच्यामध्ये अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकून चांगलीच परतून घ्यायची. त्याच्यानंतर मीठ, घरचा मसाला, गरम मसाला, हळद आणि काश्मीरी चिल्ली पावडर टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण तो चिकनचा खिमा घालूया. खिमा पण चांगला मिक्स करायचा आहे आणि हा आपल्याला बारीक गॅसची फ्लेम बारीक ठेवून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे कमीत कमी आपल्याला दहा ते पंधरा मिनटं शिजवायचं आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. बघा, मी झाकून ठेवलं. दहा ते पंधरा मिनटानंतर जर बघितलं, बघा ह्याच्यात पाणी ठेवायचं नाही, साफ असा सुक्काच झाला पाहिजे. पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. आपण त्याला बघू आपला खिमा शिजला आहे काय. तर खिमा तर आपला चांगलाच शिजला आहे. आपण तरी गॅस थोडासा दोन मिनटं फास्ट करू आणि पूर्ण सुकून घेऊ, म्हणजे त्याच्यात पाणी अजिबात राहणार नाही. इथे मी दोन बटाटी बॉईल करून घेतलेले आहेत. हा बटाटा ह्याच्यात घालूया. ह्याला पण चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि याला पाच मिनटं थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ते चांगलं मिक्स करता येईल. बघा, इथे मी मिक्स करते तरी पण आपल्याला ठेवून द्यायचं आहे, कारण ते गरम आहे, हाताने आपण लगेच मिक्स करू शकत नाही. गॅसची फ्लेम बा बघा आता थंड झाल्यानंतर मी त्याला हाताने चांगलंच मिक्स करून घेते. बटाट्यामध्ये ते चिकन चांगलं असं मिक्स झालं पाहिजे. आता आपण काय करूया, जसं आपण बटाट्याच्या वड्यासाठी गोल बनवतो तशा सगळ्या भाजीच्या आपण एक एक करून अशी जसं आपण पॅटीस बनवायचे त्या आकाराचे असे गोल गोल बनवून घेऊया. मग काही जण याला चिकनची टिक्कीसुद्धा म्हणतात, पण मी त्याला आज चिकन पॅटीस असं नाव दिलं आहे. बघा, मी सर्व याचे असे मस्त असे गोल हातावर करून घेते. मस्त असे एकदम जाड पण करायचे नाही, एकदम पातळ पण नाही, असे मीडियम असं बनवून घ्यायचं. एक एक करून मी सर्व असे बनवून घेतलेले आहेत.
सर्व पॅटीस आपले रेडी झाले. आता आपल्याला याला फ्राय करायचं आहे, पण त्याच्यासाठी वरती त्याला आपल्याला एक असं ब्रेडचा क्रश बनवायचा आहे. मग त्याच्यासाठी बघा मी दोन तीन ब्रेड घेतल्यात, त्याचे फक्त मी कॉर्नर साईडच्या ज्या कॉर्नर आहेत त्या कापून घेते. कापून घेतल्यानंतर त्याचे थोडे बारीक बारीक असे तुकडे करते, मिक्सरमध्ये टाकते आणि त्याला बारीक असं वाटून घ्यायचं आपल्याला मिक्सरमध्ये. बघा आपला ब्रेडचा क्रश तयार झाला आहे. झाला. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन अंडे घ्यायचे आहेत, ते फोडून त्याला चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एका बाउलमध्ये. त्याला तर आपण काय करूया, आता ते पॅटीस फ्राय करूया. गॅस चालू करून मी एक पॅन ठेवते, याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल चांगलंच गरम झाल्यानंतर बघा ते पॅटीस आहे, पहिले आपल्याला अंड्यामध्ये असं डीप करायचं, त्याच्यानंतर वरून त्याला आपल्याला ब्रेडच्या क्रंचमध्ये लावून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, तेल गरम झाल्यानंतर त्याला आपल्याला पॅनमध्ये टाकायचं आहे. असं एक एक करून जेवढे आपले राहतील तेवढे सर्व पॅटीस त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अंडा आणि ब्रेड लावल्याने वरचं जे स्टफिंग आहे ते मस्त असं क्रिस्पी आणि एकदम कुरकुरीत बनते. आता गॅसची फ्लेम बारीक करायची, बारीक ह्याच्यावरच त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. दोन मिनटं एका साईडनं फ्राय केल्यानंतर दुसऱ्या साईडनं त्याला पलटी करायचं आहे आणि दुसऱ्या साईडनं पण आपल्याला काय करायचं आहे, दोन मिनटं फ्राय करायचं आहे. असं करून आपल्याला सर्व पॅटीस फ्राय करून घ्यायचे आहेत. पॅटीस खायला खूपच टेस्टी आणि मस्त आणि क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.